नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
भारतातील सर्वात लांब पूल मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या एक दिवसीय दौऱ्यात भारतातील सर्वात लांब सागरी सेतू 21.8 किमी लांबीच्या मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचे उद्घाटन करतील. यात सहा पदरी पुलाचा समावेश आहे, जो 18,000 कोटी रुपये खर्चून बांधला गेला आहे. हा पूल समुद्रावर 16.5 किमी लांबीचा आणि जमिनीवर सुमारे 5.5 किमीचा असून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जलद कनेक्टिव्हिटी प्रदान करणार आहे. या पुलामुळे मुंबई ते नवी मुंबई हे 2 तासाचे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार करता येणार आहे. तसेच नवी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहेत. त्यातून या परिसराचाही विकास होणार आहे. हा मार्ग शिवडी येथून सुरू होऊन समुद्रमार्गे न्हावाशेवा येथून इतर मार्गांना जोडला जातो. यात वाहन चालकांना एकेरी प्रवासासाठी 250 रुपये मोजावे लागणार आहेत.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.